पहिला सन्मान नेमका कुणाला मिळालाय, त्यांचं कार्य नेमकं काय आहे, या संदर्भात आपण एक ऑडिओ व्हिज्युअल बघणार आहोत.
कॉर्पोरेट ऑफिसमध्ये आत्मविश्वासानं वावरणाऱ्या Kiran Kurma. गडचिरोलीमधल्या घनदाट जंगलातून किरण यांचा हा प्रवास सुरू झालाय. स्टेअरिंग सांभाळत माओवादी भागात दररोज एकशे वीस किलोमीटर टॅक्सी चालवणाऱ्या याच का त्या किरण, असा प्रश्न तुम्हाला पडेल. मागास, दुर्गम भाग, मुलीची जात अशी सबब नाही आणि शिक्षणाची नाड त्यांनी सोडली नाही. वडील आजारी पडले तरी निर्भीड बनत या मुक्तानं टॅक्सी चालवत घर सांभाळलं. अर्थशास्त्रात पोस्ट ग्रॅज्युएट झाल्या आणि फेलोशिप करायला थेट इंग्लंड गाठलं. गडचिरोलीच्या जंगलातून निघत आज किरण कॉर्पोरेट जगात आपला ठसा उमटवतायत. परिस्थितीला दोष न देता आव्हान म्हणून स्वीकारणाऱ्या Kiran Kurma यांच्या धैर्याला सलाम.
आणि मी Kiran Kurma यांना विनंती करते की त्यांनी कृपया मंचावर यावं. Mukta Sanman दोन हजार पंचवीस Kiran Kurma. आणि आपल्या सर्व Mukta Sanman विजेत्यांना वामनहरी पेठे ज्वेलर्स कडनं एक gift voucher.
I think Kiran youngest Mukta आहे आजच्या सगळ्या कार्यक्रमातली, त्यामुळे पुन्हा एकदा आपण सगळेजण तिचं कौतुक करूया. किरण, कधी भीती नाही वाटली? म्हणजे ती दृश्य आम्ही जेव्हा बघत होतो की तू टॅक्सी चालवतेस त्या घनदाट जंगलातनं, तो कधी तुला अशी भीती भीती नाही वाटली?
मला असं अभिमान वाटतं की इथं लोकांना पाहिलं की अ, उसको क्या बोलते हैं, अलग ही फील है, क्योंकि सेलिब्रिटी जैसी मुझे फील आ रही है. और इस, सिर्फ इसके ग्राउंड लेवल की ये न्यूज़ एटीन ने किया है. हमारे महेश तिवारी अंकल को मैं बहुत बहुत धन्यवाद बोलती हूँ.
न्यूज चॅनल अ, दरवेळेला निगेटिव्ह बातम्या दाखवतात असा एक अपप्रचार कायम होत असतो, पण आज अ, किरणच्या या कहाणीतनं आपल्याला कळत आहे की सकारात्मक गोष्टी आणि एखाद्या व्यक्तीला पुढे जाण्याचं जे बळ आहे ते सुद्धा अ, न्यूज चॅनलमुळे मिळू शकतं आणि न्यूज एटीन लोकमतच्या माध्यमातून ते कसं मिळालेलं आहे याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे किरण आहे. इंग्लंडला जाऊन आलीस, छान काम करतेस, आता घरच्यांची रिॲक्शन काय असते?
हाँ, जब मेरे अ, पापा की एक्सीडेंट हुई थी, उसकी वजह से मेरा पोस्ट ग्रेजुएशन होने के बाद और जब मैं छोटी मोटी काम भी करती थी और वो सब छोड़ के मैं मेरे पापा को हेल्प करने के लिए गई, क्योंकि वो मेरा फ़र्ज़ है, जिम्मेदारी है, क्योंकि बेटी या बेटा सभी के लिए समान है। बचपन से मुझे लड़का जैसे ही समझता था और मेरा नाम भी किरण, जैसे किरण बेदी का इंस्पिरेशन लेके मुझे किरण बेदी किरण नाम रखे, तो मुझे तभी पहले से ही डर नहीं लगता था कि, और मैं उसी पहाड़ी से गुजरी थी तो वैसे ही मुझे आदत भी पड़ गई थी।
अ, अश्वती मॅडम मगासपासनं खूप कौतुकानं तुझ्याकडे बघतायत. मॅडम, किरणबद्दल काही बोलायचं आहे?
नाही, मी अ, स्वतः गडचिरोलीमध्ये काम केलेले आहे, तर मला माहिती आहे गडचिरोलीची काय परिस्थिती आहे. तर अ, अत्यंत म्हणजे इन्स्पायरिंग अशी स्टोरी आहे किरणची. म्हणजे इतकी दुर्गम भागातून येऊन अ, आणि त्याच्या स्वप्न बघणे आणि स्वप्नाला साक्षात्कार करणे याच्यासाठी कठोर परिश्रम करणे यासाठी खूप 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 अभिनंदन.
इतका आनंद आत्ता तुमच्या चेहऱ्यावर आणि तो बघून आम्हाला आनंद होतोय. Thank you so much news eighteen Lokmat या सगळ्यासाठी. आणि अ, मी दोन दिवस फक्त शूटिंगच्या निमित्ताने गडचिरोलीला गेले होते आणि मी निघून आले, कारण मी तिथे नाही सर्वाईव्ह करू शकले. त्यामुळे हॅट्स ऑफ. आणि मी सगळे त्या क्लिप्स बघत होते, तुम्ही कशी तिथे अ, गाडी चालवली ह्या मी हे इमॅजिन पण नाही करू शकत, याची कल्पनाही नाही करू शकत, कारण त्या भागात मॅडमने तर कामच केले. मी दोन दिवस मी बघितला आहे तो भाग आणि मला इतकी भीती वाटत होती. तुमच्यात कुठेच अ, भीती नाही आहे, तुमची जिद्द तुम्हाला इतकी छान पुढे घेऊन जाते आणि wish you all the best.
धन्यवाद किरण.